Warora Bhadravati विधानसभा मतदारसंघात मुकेश जिवतोडे या अपक्ष उमेदवाराने प्रचारात जबरदस्त आघाडी घेतली आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या राजकीय क्षितिजावर एक नवे वादळ अवतरले असल्याचे चित्र मुकेश जिवतोडे यांच्या निमित्ताने पाहायला मिळत आहे. मजबूत नेतृत्व, स्पष्ट विचारधारा आणि लोकांशी प्रत्यक्ष प्रभावी संवाद यामुळे ते राजकीय वर्तुळात एक नवे दमदार पाऊल ठरले आहे. शिवसेनेतील अंतर्गत गोंधळामुळे तसेच महाविकास आघाडीतील विसंवादामुळे त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे मुकेश जिवतोडे यांची राजकीय धारणा आणखी दृढ झाली आहे व त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरून स्वतःला सिद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रस्थापित राजकारण्यांना धडा शिकवण्यासाठी मुकेश जिवतोडे एक स्वतंत्र उमेदवार म्हणून पुढे आले आहे. जनतेच्या हक्कांसाठी लढण्याची त्यांची असलेली जिद्द त्यांना स्वार्थाने ग्रासलेल्या राजकारणात अपवाद ठरवते. मुकेश जिवतोडे हे जनतेचे उमेदवार असल्याचे त्यांच्या प्रचार पद्धतीमुळे दिसून येत आहे. गावागावात कलापथकांच्या माध्यमातून कार्यकर्ते घराघरात पोहोचून जनजागृती केली जात आहे. विरोधक जरी प्रचारात आणि मंचावर जोरात आवाज उठवत असले तरी जिवतोडे यांची सहजता आणि दृढता तसेच त्यांचे संवाद कौशल्य त्यांना जास्त प्रभावी ठरवत आहे. शिवसेनेतील गोंधळाने जिवतोडे यांच्यावर कोणताही नकारात्मक प्रभाव पाडला नाही, उलट त्यांना अधिक लोकप्रिय बनवले आहे. राष्ट्रीय पार्टीच्या झंझावती प्रचारापेक्षा जिवतोडे यांच्या नेतृत्वाचा आत्मविश्वास मतदारांना अधिक पसंत पडत आहे. एका अपक्ष उमेदवाराच्या रूपात जिवतोडे यांनी आपली परिपक्वता सिद्ध करत जनतेची मते जिंकणे सुरू केले आहे. मुकेश जिवतोडे हे केवळ उमेदवार नाहीत, तर समाजातील कष्टकरी वर्गाच्या हक्कांसाठी लढणारे नेतृत्व आहेत. त्यांचा प्रचार फक्त वचनांचा खेळ नाही, तर प्रत्यक्षात लोकांच्या समस्यांशी निगडीत आहे. त्यांच्या जनसंवादाची आश्वासकता इतरांपेक्षा जास्त प्रभावी आहे. लोकांच्या न्यायाच्या लढाईला जिवतोडे यांनी नवा आवाज दिला आहे. हेच त्यांच्या उमेदवारीचे विशेष वेगळेपण आहे. मुकेश जिवतोडे यांच्या नेतृत्वापुढे राष्ट्रीय पार्टीच्या उमेदवारांचे त्यांचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरू शकतात अशी परिस्थिती आहे. त्यांचा प्रचार इतका प्रभावी आणि हृदयस्पर्शी आहे की ते मोठ्या प्रमाणावर विरोधकांपर्यंत पोहोचले आहेत. मुकेश जिवतोडे यांचे नेतृत्व लोकांना जास्त आकर्षित करत आहे. मतदारांना आश्वासनं देणारे अनेक असतात, परंतु जो प्रत्यक्ष काम करत आहे तोच खरा नेता होतो, याचा प्रत्यय मुकेश जिवतोडे यांच्या प्रचाराच्या माध्यमातून जनतेला येत आहे. मुकेश जिवतोडे यांचे नेतृत्व प्रगल्भता आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक ठरले आहे. प्रस्थापित राजकीय नेतृत्वाला कंटाळलेल्या जनतेमध्ये मुकेश जिवतोडे यांनी आशेचा किरण निर्माण केला आहे. मुकेश जिवतोडे हेच Warora भद्रावती विधानसभा क्षेत्राचे भावी आमदार असतील अशी चर्चा जनमानसात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट करून आपली प्रतिक्रिया कळवा. अशाच आमच्या विविध माहितींसाठी आमच्या ऑफिशियल Khabarkatta लायब्ररीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.